बघा, जर CAB गुणिला 3 बराबर 603 तर DBC गुणिला 4 बराबर 1248 तर KIJ गुणिला 1 बराबर किती? असा प्रश्न सोडवायचा कसा? लेकरांनो, इथं A B C D E F G H I J K L M N O P, लक्ष द्या, Q R S T U V W X Y आणि Z असे अक्षर मांडतो, म्हणजे तुमच्या लक्षात येईल. या अक्षरांचं स्थानिक मूल्य 1 2 3 संख्या मांडा सलग येणाऱ्या 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18 19 20 21 22 23 24 25 आणि 26. आता गणिताचं निराकरण लक्ष द्या. याला तुम्ही असं डिव्हाइड करू शकता, काही गरज नाही. आपण काही व्यवस्थित रेषीय गतीमध्ये अक्षर मांडले नाहीत. बघा, CAB, लक्ष द्या, C A आणि B याला गुणीला 3 केले म्हणजे 603 उत्तर येते कसं? सीचं स्थानिक मूल्य 3 आहे, मात्र इथं त्यांनी सीचं स्थानिक मूल्य 2 घेतलं. एचं स्थानिक मूल्य 1 आहे, मात्र इथं त्यांनी एचं स्थानिक मूल्य 0 घेतलं, अगोदरची संख्या घेतली. पुढं बीचं स्थानिक मूल्य 2 आहे, इथं बीचं स्थानिक मूल्य 1 घेतलं, अगोदरचा अंक. या पद्धतीनं या तयार झालेल्या संख्येला जेव्हा गुणतो तेव्हा मिळणारं उत्तर बघा, 3 दोन्ही 3चा आणि 2चा गुणाकार, 3 दोन्ही 6, 3 0 0 आणि 3 1 3, 603 हे उत्तर आपल्याला प्राप्त होते. पुढं गणित म्हणते की DBC मांडा इथं DBC याला गुणीला 4 घ्या म्हणजे 1248 असं काही उत्तर मिळते. डी स्थानिक मूल्य 4, मात्र या क्ल्यू प्रमाणे मागचा अंक अर्थात इथं 3 गुणीला घ्या. बीचं स्थानिक मूल्य 2 आहे मात्र 1 घ्या, सीचं 3 आहे मात्र 2 घ्या, याला गुणीला 4 करा. 4 3 हा गुणाकार, 4 गुणीला 3, 4 3 12. लक्ष द्या. आता 4 1 4 सर आणि 4 दोन्ही 8, ही जादू लक्षात घ्या. आणि याच क्ल्यूचा अवलंब करत जो प्रश्न विचारला KIJ गुणीला 1, मांडा इथं KIJ गुणीला 1 बराबर किती असा प्रश्न विचारला. केचं स्थानिक मूल्य 11 आहे सर, मात्र अगोदरचा अंक घ्या अर्थात 10, आय स्थानिक मूल्य 9, मात्र इथं मांडत असताना अगोदरचा अंक 8 आणि जे स्थानिक मूल्य 10 आहे, 10च्या अगोदरचा अंक 9 याला सोबत गुणीला 1 बराबर किती असा प्रश्न विचारला. उत्तर काढण्यासाठी 1चा 10 सोबत गुणाकार 10 1 10, 1चा 8 सोबत गुणाकार 8 1 8, 1चा 9 सोबत गुणाकार 9 1 9. प्रस्तुत प्रश्नाचं उत्तर 1089 पर्याय क्रमांक बी मध्ये दर्शवलेला आहे. ओके. बुद्धिमत्ता गणित ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंकांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हास करता येईल. ओके.